आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School. आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षेसाठी नाही, तर उज्ज्वल भावी नेतृत्वासाठी. आमच्याकडे विशेष अभ्यासक्रमासह तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. तर आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क साधा Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School, Jopul Road, Pimpalgaon Baswant. Raju वाघचे पुन्हा यूपीएससी परीक्षेत यश, मात्र यूपीएससी परीक्षेतून IAS अधिकारीच व्हायचे हा निश्चय. आता मिळाली देशात 871वी रँक. आपल्या आयुष्यात कितीही खडतर परिस्थिती आली तरी न डगमगता त्याला तोंड देत नशिबाला झुकवून हवं ते मिळवता येतं. हेच राजू वाघ या लेकानं करून दाखवलं आहे. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील आंबेगण गावातील मूळ रहिवासी. वडील नामदेव राघो वाघ हे धाऊर येथे प्राथमिक शिक्षक होते. विद्येची गोडी वडिलांकडूनच मिळाली. मात्र आदिवासी कुटुंबातील हा युवक आपल्या समाजाला योग्य दिशा आणि विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी यूपीएससी परीक्षेतून IAS अधिकारी व्हायचे हेच स्वप्न मनाशी बाळगून आहे. राजू यांचे प्राथमिक शिक्षण हे जिल्हा परिषद शाळेतून झाले. त्यांनी पहिली ते आठवी पर्यंतचे शिक्षण दिंडोरी येथे पूर्ण केले आणि त्यानंतर नवोदयच्या परीक्षेत उत्तीर्ण होऊन त्यांचे पुढील शिक्षण खेडगाव येथील नवोदय विद्यालयात झाले. त्या ठिकाणी त्यांनी 10वी आणि 12वी उत्तीर्ण केली. 12वीत गणित आणि विज्ञान हे दोन्ही विषय घेतले होते. 10वीत 90% आणि 12वीत 80% गुण मिळवले. राजू यांना लहानपणापासूनच यूपीएससी मधून IAS अधिकारी होण्याची प्रचंड इच्छा होती. त्यासाठी त्यांनी पुढील शिक्षण बीटेक NIT Nagpur येथे केले. याच दरम्यान त्यांनी Coal India limited येथे 5 वर्ष नोकरी सुद्धा केली. पण नोकरी करत असताना त्यांनी कधीही आपल्या स्वप्नाचा विसर पडू दिला नाही. यूपीएससी पास होण्याची त्यांची प्रबळ इच्छाशक्ती होती. त्याच जोरावर अनेक अशक्य वाटणाऱ्या गोष्टी त्यांनी शक्य करून दाखवल्या. त्यांना 2019 साली अपयश आले, मात्र खचून न जाता त्यांनी पुन्हा जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर यूपीएससी परीक्षेतूनच CRPF assistant commander या पदाला गवसणी घातली. आता सध्या ते गेल्या 5 वर्षांपासून छत्तीसगड येथे आपली सेवा बजावत आहे. मात्र यातही त्यांनी आपला प्रयत्न सुरूच ठेवला होता आणि याच दरम्यान 2025च्या निकालात त्यांनी यूपीएससी परीक्षेत 871वी रँक मिळवत पुन्हा एकदा यशाला गवसणी घातली आहे. त्यांचा हा प्रेरणादायी प्रवास असून त्यांना यूपीएससी मधून ISI अधिकारी व्हायचे आहे. त्यासाठी पुन्हा एकदा मेहनतीच्या जोरावर ते आपले ध्येय गाठून आकाशात गरुड झेप घेणार आहेत.
नुकत्याच झालेल्या 2024 UPSC परीक्षेमध्ये माझा 871वा रँक आला आहे आणि फार आनंद होतो आहे. यामध्ये सगळ्यांचा खूप सारा वाटा आहे. मला असं वाटतं की अभ्यास तर एक असतोच, अभ्यास आपण सगळेच करतो, बट नशिबाचा एक पार्ट असतो. बस्तरमध्ये नक्षल क्षेत्रात काम करत असताना ज्या लोकांसाठी काम केलं त्या लोकांच्या काही आशीर्वाद, आईवडिलांचे आशीर्वाद, घरच्यांचा साथ आणि पत्नीची साथ मला ह्या प्रवासात भेटली आणि पुढे जेही सर्व्हिस अलोकेट होईल तिथे मी नक्कीच मन लावून काम करेल. याआधीही मी 2014पासून 2019पर्यंत कोल इंडियामध्ये काम करत होतो ॲज असिस्टंट मॅनेजर. 2019 नंतर CRPFमध्ये ॲज असिस्टंट कमांडंट बस्तरमध्ये मी 4 वर्ष सर्व्हिस केली आणि सर्व्हिस करत असतानाच मी UPSCचा अभ्यास केला आणि त्या अभ्यासामध्ये मागच्या वर्षी माझं लग्न झालं आणि लग्नानंतर मला असं वाटतं की हे यश भेटलं, त्यामुळं फार आनंद होतोय. त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर सरिता नामदेव वाघ, उपजिल्हा रुग्णालय कळवण येथे भूलतज्ञ म्हणून काम करत आहे. तर माझा लहान भाऊ राजू नामदेव वाघ याने UPSC 2024 all India rank 871 मिळून यश संपादन केले. त्याबद्दल त्याचे हार्दिक अभिनंदन. मला व माझ्या सर्व कुटुंबियांना त्याचा खूप अभिमान वाटतो, खूप अभिमान आहे की त्याने एवढे मोठे यश संपादन केले. आता सर्वांना आम्हाला त्याचा खूप आनंद आहे. त्याचे शालेय शिक्षण हे जवाहर नवोदय विद्यालय नाशिक येथून झाले. त्यानंतर त्याने इंजिनिअरिंगची पदवी घेतली. त्यानंतर तो कोल इंडिया नागपूर येथे काम करत असताना त्याला UPSC करण्याचा ध्यास लागला. तो UPSCचं प्रिपरेशन तेव्हापासूनच त्याने स्टार्ट केलं. त्यानंतर त्या थ्रू त्याची CRPF assistant commandant Chhattisgarh येथे नियुक्ती झाली. छत्तीसगड या भागात अतिशय नक्षलवादी भागात त्याने काम केले असून तेथील शासनाची व आदिवासी जनतेची अतिशय योग्य पद्धतीने काळजी घेऊन काम केले. तसेच तिथे गेल्यानंतर नक्षलवादी भागात त्यांनी पहिल्यांदा पहिली शाळा सुरू करण्यापासून ते पहिला स्वातंत्र्य दिन साजरा करणे हे काम त्यांनी हाती घेतले व केले. त्यानंतर नक्षलवाद ह्या शब्दाचा कुठलाही बाऊ न करता त्यांनी अतिशय प्रेमळपणे तेथील लोकांची, जनतेची व शासनाची सेवा केली. अशा त्याच्या प्रेरणादायी कामाबद्दल आम्हाला सर्वांना फार अभिमान आहे. आता सध्या तर UPSCमधून UPSC crack करून जो रँक आला आहे त्याबद्दल तर अतिशय आनंद वाटतो. मी त्याची मोठी बहीण या नात्याने अतिशय ठामपणे सांगते की तो असेच समाजसेवा पुढेही करत राहील.